बारामतीमधील वेगवेगळ्या भागातील सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्याचे स्वागत करतो. राज्यात चांगल्या प्रकारे पाऊस झालाय. सरकारच्या माध्यमातून पाऊस झालेल्या भागातील शेतीतील पिकाचे नुकसान झाले आहे, त्याचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. मागचे सरकार 26 नोव्हेंबर रोजी स्थापन झाले होते, त्यामुळे हे देखील सरकार 26 नोव्हेंबरच्या आत स्थापन करण्याचा नियम. जनसन्मान यात्रेला बारामतीकरांनी प्रचंड पाठिंबा दिला, याबद्दल आभार मानतो. कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असतो. मुख्यमंत्री पदाचे सांगू शकत नाही. 5 वेळा उपमुख्यमंत्री होण्याचा रेकॉर्ड मोडू शकत नाही. ठराविक लोकांचे मी ऐकतो हे चुकीचे आहे. तळागाळातील कार्यकर्ता हा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. येणारी विधानसभा सर्व पक्षांना महत्त्वाची आहे. महाविकास आघाडी आणि महायुती त्याचबरोबर तिसरी आघाडी देखील निवडणूक लढवणार आहे. यंदा अनेकांना आमदार व्हायचे आहे. कुणी थांबायला तयार नाही. गुंडगिरी करणाऱ्या लोकांची गय करणार नाही. माझ्या जवळचा असला तरी गुंडगिरी करणाऱ्याला मोक्का लावण्यात मी मागे पुढे बघणार नाही. पवारांनी कधी अर्थखाते सांभाळले नाही. अर्थखाते विकास निधी कसा देता येतो हे समजलं. सध्या अर्थखाते संदर्भात बोलले जात आहे. बोलणाऱ्याला बोलू द्या, त्याची चर्चा वरिष्ठ पातळीवर होईल. एवढी विकासकामे करून बारामती वेगळा निर्णय घेतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची माझ्यावर जबाबदारी आहे, त्यामुळे मला राज्यात फिरावे लागणार आहे.
त्या सर्व उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, संस्थांचे सर्व माझे सहकारी, आज खऱ्या अर्थाने विक्रम सुनील थोरात, योगेश अभिमन्यू मोठे, सचिन सीताराम थोरात, संदीप गाडवे, नितीन चव्हाण, संग्राम साबळे असे काही आपल्या सावळ किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम, बारामती, काही करावागर, गारगडवाडी, MIDC, Bekalwadi अशा वेगवेगळ्या भागातले काही सहकारी मित्र यांनी आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला, मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आज रविवार 7 सप्टेंबर गणरायाचा अतिशय उत्साहाने, मोठ्या आनंदाने, मंगलमय वातावरणामध्ये संपूर्ण राज्यामध्ये स्वागत. ते तर साधारण सगळ्यांना माहिती असतं. प्रत्येकाला. आता आम्ही पण आमच्या काठेवाडीमध्ये राहायचो, आम्हाला कळायचं ही काय विनंतर आहे, चांगला आहे, व्यवस्थित आहे. मग जे वस्ताद असतो, आता मी परवा नाशिकला गेलो होतो, तिथं एक कोणतरी लेडी नाशिक पुण्याची, ती दरवर्षी तिथल्या काही लोकांना द्राक्ष खरेदी करताना काही कोटीला, तुला नाव माहिती का ना सुनील?
परवा मी पाहिलं तर ती प्रत्येक वेळेस फसवती नाशिककरांना आणि फसतात ना ते तक्रारी करतात आणि जे फसलेले नसतात ते पुढच्या वर्षी तिलाच माल देतात. देतात बिल. अरे मग म्हटलं तुम्ही कशाला परत तिला माल देता? तुम्ही त्या ठिकाणी जो तुम्हाला व्यापारी व्यवस्थितपणे पैसे देईल अशाला द्या ना, ते तर तुमच्या हातात आहे ना. पण हे काय करतात फसवणारे, तुम्ही लक्षात घ्या, फसवणारे लोक द्राक्षाचा रेट चाललेला असेल 80 रुपये किलो तर एक 100 रुपये द्यायचा, माणसाला 20 रुपये जास्त, अरे चल 20 रुपये जास्त आहे, अरे 20 रुपये नाही जास्त ती पुन्हा आपल्याला बांबूच आहे, हेच लक्षात घेत नाही. काही काही पतसंस्था पण व्याजाचा दर पतसंस्थेला ठेवीला जर 10% असेल आणि तिनं 12-13 दिला की समजो ही पतसंस्था कुठंतरी काहीतरी आपल्याला पट्ट्यामुळे करणार, कारण व्यवहार तर व्यवहारात चालले पाहिजे. या सगळ्या गोष्टी आहेत. आपल्याला भूजल समृद्धी ग्राम स्पर्धेत काराटीचा राज्यामध्ये काराटी गाव राज्यात प्रथम क्रमांक आला, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. मित्रांनो, भूजल समृद्ध ग्राम स्पर्धेमध्ये माझ्या काराटीकरांनी सगळ्यांनी भाग घेतला, त्यांचं मार्गदर्शन व्यवस्थित झालं, राज्यात पहिला नंबर आला, त्याच्यामुळे त्यांना 1 कोटी रुपयाचं बक्षीस मिळालं, 1 कोटी. आणि राज्यात जो पहिला आला तो जिल्ह्यात येणारच, पण राज्यात आला, त्याच्यामुळे यांचा पुणे जिल्ह्यामध्ये देखील पहिला नंबर होता. उद्या मंत्री महोदयांच्या हस्ते जिल्ह्याचं 50 लाखाचं पहिलं बक्षीस आणि राज्याचं 1 कोटीचं, म्हणजे 1.5 कोटी रुपये आता काराटीला मिळणार. प्रयत्न केला सरकारच्या, केंद्राच्या, राज्याच्या वेगवेगळ्या योजनांचा व्यवस्थितपणे फायदा गावकऱ्यांनी एकीच्या जोरावर केला तर प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्यांचा फायदा होऊ शकतो. हे भूजल समृद्ध ग्राम स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि तशा पद्धतीनं ते काराटी गावात त्यांना वेळ पाहिजे ती द्या पुढच्या दौऱ्यात. तर ह्या पद्धतीनं आपण चाललो. दुसरं, काही जण बूथ कमिट्या करायचं काम चाललं, परंतु त्याच्यामध्ये नीटपणे लक्ष घालण्याची गरज आहे. सुरेश पारवे, तुम्हाला राज्य सरकारच्या तर्फे प्रशिक्षक निरीक्षक म्हणून इथं पाठवलेले आहे, त्याच्यात सगळ्या समाजाची लोक दिसली पाहिजे, ठराविकच समाजाची लोक.
मी पहिल्यापासून ज्या दिवशी आम्ही राजकारणाला सुरुवात केली त्या दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, त्यांना आपण शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा म्हणतो, त्याच विचारधारेने आम्ही सगळेजण पुढे चाललोय. त्याच्यामुळं त्याला कुठेतरी फाटा देण्याचं काम जर कोणी करत असेल, चुकीचं असेल सोडून द्या, या कानाचं ऐका त्या कानानं सोडा. जर खरं असेल तर ताबडतोब त्याच्याबद्दलची दुरुस्ती त्या ठिकाणी केली पाहिजे, त्याच्यात सुधारणा त्या बाबतीमध्ये झाल्या पाहिजे. हे अजिबात होता कामा नये. यंदा पाऊसकाळ चांगला पडला, आपण जनाई, शिरसाई, पुरंदर, नाझरं पण चालू केलेलं आहे. नाझऱ्याचं पाणी पोपट तरबलीच्या तलावामध्ये चाललेलं आहे. इतर पण वेगवेगळ्या भागात जेवढी काही आपली मोकळी भांडी, ज्याला आपण पर्क्युलेशन टँक म्हणतो, साठवण तलाव म्हणतो, हे सगळं भरून देण्याचं काम आपण करतो. त्याच्यामध्ये मी मागं देखील जनाई शिरसाईच्या करता काय करतोय आणि पुरंदर करता काय करतोय. पुरंदरचं जवळपास 52-54 कोटीचं टेंडर पण त्या ठिकाणी निघालेलं आहे आणि तिथं सगळ्या गोष्टी चांगल्यातल्या चांगल्या करून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. मी मागेही तुम्हाला सांगितलं, पुरंदर उपसा सिंचन योजनेचा सोर्स असा आहे की तिथं 12 महिने पाणी कमी पडत नाही. फक्त नंतर पाणी जरा खराब, परंतु STPचे प्लांट जसे वाढतील तसं तिथली पण परिस्थिती सुधरेल. पण ते पिण्याच्या योग्यतेचं नसलं माणसाला तरी ते शेतीच्या योग्यतेचं आहे, कारण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं काही म्हणजे तुम्ही जर बघितलं एक 10 गुंठे तुमचे जर असेल तर 10 गुंठ्यात 5 गुंठे ते पाणी द्या, 5 गुंठ्यात चांगलं पाणी द्या, तुम्हाला लगेच पिकामध्ये तिथं फरक त्या ठिकाणी दिसेल. तेही काम आपलं चालू आहे. मी मागे एकदा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला म्हणालो होतो की मी आज 33 वर्ष तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व केलं. 91ला तुम्ही मला आमदार केलं आणि आता 2024 आहे. 33 वर्षात जे जे काही करता येईल ते बारामती तालुक्याकरता, बारामती शहराकरता आपण करण्याचा मनापासूनचा प्रयत्न केला. आपल्याला वाटत होतं हे झालं की प्रश्न सुटेल, ते झालं की प्रश्न सुटेल, पण कधी कधी नाचरच भरायचं नाही आणि मग आपल्याला अनेकांना तोंड द्यावं लागायचं. कधी कधी पाऊस काळ थोडा कमी अधिक झाला की त्याचा फटका बसायचा. यंदा मात्र पाऊस काळ चांगला झाला, त्याचाही फायदा आपण उचलतोय. त्याच्यामध्ये जनाई शिरसाई बंद पाईपलाईन बंद पण करायचं आपलं टेंडर अंतिम टप्प्यामध्ये. त्याच्यात थोडंसं सुपा परगणा तिथं विखे मगाशी मला दिसले, काही सहकारी मित्रांचं म्हणणं असं आहे की बाबा आम्हाला सुरुवातीला तिथं त्रास होतोय, त्याच्यामुळे तिथं ओपन ठेवा.